हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण हो. तर काल तुम्ही बघितलं असेल मी साड्या वगैरे पॅक करून ठेवल्या आहेत. आज पिल्लूचे आणि पिल्लूच्या बाबांचे कपडे पॅक करायचे आहे. तर आम्हाला खिचडी वगैरे बनवली, सगळे कपडे वगैरे धुतले, तर त्याची गोदडी धुवून काढली. म्हणजे दररोज दोन तीन दिवस सगळे कपडे धुवून होतील, कारण मग तो सू वगैरे करतो तर मग त्याची गोदडे धुवाच लागतात. तर आता तेच करते, तुम्हाला पसारा दाखवते किती झालेला आहे ते. आणि थंबनेलवरून तर तुम्हाला ब तसं पण समजलं असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये काय असणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर संध्याकाळच्या वेळेस ना थोडंसं बाहेर गेलो होतो, कारण थोडेसे सामान पण आणायचं होतं आणि पिल्लूला पण म्हटलं थोडंसं गार्डनमध्ये फिरून आणूया, खूप बोर झालं होतं त्याला पण घरामध्ये. तर मग गार्डनमध्ये पण जायचं होतं, तर दोन्ही पण कामं आहे. तर मग बाहेरचं जे सामान वगैरे होतं ते घेतलं. आणि हे गार्डन मी तुम्हाला पण आधी पण दाखवलेलं आहे बघा, भरूचचं मातेरिया तलाव म्हणून आहे ते. त्यावरती एक मी व्हिडिओ पण बनवला होता, तुम्ही सगळ्यांनी बघितलं पण असेल. तर मग पिल्लूला तिथं खेळण्यासाठी खूप काही गोष्टी आहे, छान छान आहे आणि गार्डन पण खूप सुंदर आहे, म्हणजे मेंटेन खूप छान केलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात मुलांना खेळण्यासाठी खूप सगळ्या गोष्टी आहे, म्हणजे आपण वॉकिंगसाठी पण जाऊ शकतो. आणि मे मेन म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट आहे, म्हणजे एक्सरसाइज करण्यासाठी पण आहे. बघा मी तुम्हाला इथं दाखवते. आम्ही थोडंसं आज लेट गेलो होतो, कारण पिल्लू चाललं होतं की जायचं जायचं, म्हटलं चला थोडंसं त्याला पण फिरून आणूया. आणि मुलांना कसं बाहेर गेलं म्हणजे थोडंसं मोकळं खेळायला पण भेटतं आणि त्यांना पण छान वाटतं, म्हणून मग त्याला घेऊन गेले होते. तर बघा आम्हाला खूप पळायचं असतं आणि खूप खरंच छान गार्डन आहे. तिकडे सगळीकडेच वापीला पण होते, पण वापीपेक्षा पण हे छान आहे. त्यानंतर मग घरी आले, चहा वगैरे बनवला. तर बघा इथं मी चहा बनवत होते, चहा बनवला. त्यानंतर इथं मला देवासाठी वाती बनवायच्या होत्या, तर मग वाती बनवून घेतल्या. तर स्वयंपाक वगैरे मी आधीच करून गेले होते. त्यानंतर मग हे थोडंसं सामान होतं बघा इथं देवाचं आवरायचं होतं, तर ते पॅक करून ठेवलं, सगळं काही काढून घेतलं. त्यानंतर मग माझं मेकअपचं सामान राहिलेलं होतं, तर बघा हे सगळं किती पसारा झालेला आहे. तर मग ते मेकअपचं सामान जे होतं तर सगळं काही बाहेर काढून म्हटलं पॅक करून ठेवूया, कारण मग ते व्यवस्थित गेलं पाहिजे, नाही तर बांगड्या वगैरे फुटल्या ना तर मग काही विषयच नाही. म्हणून मग ते सगळं मी पॅक करून ठेवत होते. तर हे मेकअपचं सामान ना म्हटलं पॅक करून ठेवूया, कारण ते खूप महत्त्वाचं असतं, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. कारण ते जर इकडे तिकडे पडलं ना तर मग ते ठेवायला एवढा वेळ जातो आणि त्यातल्या त्या सगळं व्यवस्थित जायला पाहिजे. आणि ते एखादी गोष्ट जर तुटली फुटली ना तर मग एवढे पैसे जे आहेत तर वेस्ट जातात. तर आज मी केस पण धुतले होते आणि म्हटलं चला पहिलं ना माझं मेकअपचं सामान पॅक केलं ना, तर बाकीच्या साड्या वगैरे तर मी कालच पॅक केलं होता. आणि मेन म्हणजे व्हिडिओ ना एवढे लेट येत आहे, तर बघा एवढे सगळे बॉक्स आहे तर सगळे काढून घेतले. आणि इकडे तुम्हाला ही पॅकिंग केलेली दिसतच असेल.
तर हे व्हिडिओ खरं बघितलं ना तर खूप खूप जुने आहेत, पण मला एडिटिंग वगैरे करायला वेळच भेटला नाही, त्यामुळे हे तुमच्यासोबत शेअर करायचं राहून गेलं. पण म्हणलं it's okay, shoot केलेलं आहे तर सगळं काही शेअर करूया. जरी चांगला रिस्पॉन्स भेटत नसला तरीही it's okay. तर बघा इथं मी गोधडी वगैरे जे आहे ते सगळं पॅक करून ठेवलेलं होतं, वरतून जे होतं ते सगळं सामान काढून घेतलं. त्यानंतर ना इथं सगळं बॉक्समध्ये सामान पॅक करून घेतलं आम्ही, कारण मग यामध्ये पॅक केलं ना तर सगळं सामान व्यवस्थित जातं, तर पण मग त्याला पॅकिंग करावं लागते व्यवस्थित. तर बघा पिल्लूची हेल्प चालू होती आणि सगळ्या घरामध्ये पसारा पसारा पडलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. तर बघा या रूममध्ये आणि तिकडे दाखवते, तिथं मी सगळे कपडे वगैरे आज धुवून घेतले होते. म्हटलं पडदे वगैरे ना धुवून घेऊन आणि मग पॅक करून ठेवल. आणि हो, हा व्हिडिओ ना दोन दिवसांचा आहे, त्यामुळे मग तुम्हाला दोन दिवसांचा व्हिडिओ मी एकत्र तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर सगळे काही कपडे वगैरे तुम्हाला म्हटलं ना धुवून काढले वगैरे, घड्या वगैरे ठेवून घालून व्यवस्थित पॅक केल्या. त्यानंतर इथं ना मी जे होते एवढेच पडदे राहिलेले आहे पाठीमागचे, तर म्हटलं तुम्हाला दाखवते काय काय पॅकिंग झालेले आहे, काय काय बाकी आहे. आणि बाकी पण थोडेसे बॉक्स कमी पडले होते तर ते पण आणायचे होते. बघा इकडे सगळं कॉटमधलं जे सामान होतं ना तर ते काढून घेतलेलं आहे. आणि आता थोडंसं सामान राहिलं होतं पॅक करायचं, तरी पण ना एवढा वेळ जातो, चार पाच दिवस ना ते पॅकिंग करण्यासाठी जातो. म्हणजे ना किचनमधलं जे सामान आहे ना तर मी सगळं जे होतं ना घासून पुसून व्यवस्थित डबे एका ते घालून पॅक केले होते, म्हणजे बाकीचं कसं इझी पडतं. तर बघा तुम्हाला दाखवलं होतं ना मी, तर हे सगळं मी इथं पॅकिंग करून ठेवले, सगळे बॉक्स पॅक केले आहे. फक्त आता थोडंसं सामान जे होतं जे आरशामध्ये आहे ते काढायचं राहिलेलं आहे, टी व्ही देवघर वगैरे बाकी काढायचं आहे. आणि बघा किचनमध्ये किती पसारा आहे, इकडे सगळं हे पॅकिंग करून असं ठेवलं. एवढा पसारा होतो ना, कुठं शिफ्ट करायचं म्हटलं तर एवढा ताण असतो, त्यापेक्षा असं वाटतं नको. तर कुठे चालले काय चालले तो व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप जण विचारतात, पण म्हटलं चला एका व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करूया. तर बघा इथं मी गोण्यांमध्ये सगळं गोधाडे वगैरे ब्लँकेट वगैरे सगळं पॅक करून ठेवलेलं आहे. बॅगांमध्ये आमचे साड्या कपडे वगैरे माझे जे नवीन आहे एकदम जे खराब होण्यासारखे आहे तर ते ठेवलेलं आहे. तर किचनमध्ये तुम्हाला दाखवते बघा एवढं सगळं पसारा होता, सगळं मी काढून घेतलं, सगळं पॅक केलं. इकडे रॅक पण दाखवते, तेवढेच फक्त भांडे राहिलेले आहे, तर ते उद्या म्हटलं करूया. त्यानंतर मग गाय आली होती, गाईला भाक चपाती पिलो चालू होतं, चपाती दे चपाती दे म्हटलं चल चपाती पण होती तर गाईला देऊ. इकडे रोज गाय यायच्या, म्हणजे सकाळी येतातच त्या डेली. तर मग मी इथं चपाती आणली होती तर तिला खायला दिली, छान पूजा करून घेतली. त्यानंतर मग थोडंसं कामं सगळे आवरून घेतले. मग आम्ही मंदिरामध्ये गेलो होतो. इथं जे आहे हनुमान मंदिर आहे, खूप छान आहे मंदिर आणि कायम आम्ही त्या मंदिरामध्ये जाते. तुम्ही खूप माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये किंवा मग बाकीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. मंदिरमध्ये जाऊन आलो, त्यानंतर घरी आले, सगळं काही पॅकिंग वगैरे केलं आणि फायनली आम्ही ॲटोने निघालो होतो जाण्यासाठी. तर कुठे चाललेलो आहे ते तुम्हाला सगळ्यांना मी सांगते.
तर आता आम्ही चाललेलो आहे संभाजीनगरला आणि पहिले तुम्ही वापीचे व्हिडिओ जास्त काही मी शेअर केलेले नाही आहे, कारण खरं तर मी वापीवरून जेव्हा आम्हाला भरूचला शिफ्ट व्हायचं होतं तेव्हा ब्लॉगिंग चालू केली होती, पण ते व्हिडिओ माझ्या दुसऱ्या चॅनलवरती आहे. ते चॅनल मी बंद केलं होतं आहे, ते व्हिडिओ मी तसेच ठेवलेले आहे. पिल्लूच्या आठवणी खूप आहे. तर मग त्यानंतर भरूचला आल्यानंतर खरं मग मी व्हिडिओंना सुरुवात केली चांगल्या पद्धतीने, कारण बाहेर जायची गरज पडत नव्हती जास्त, कोणी ओळखीचं पण नव्हतं, एवढा वेळ पण भेटत नव्हता की बाहेर जाऊन आपण कोणाशी बोलायचं वगैरे. त्यामुळे मग वेळ घालवण्यासाठी मी हे काम चालू केलं होतं. चांगला रिस्पॉन्स पण भेटत होता, पण एवढे सहा महिने पुन्हा माझा गॅप गेला. असो, म्हणजे प्रयत्न केले तर नक्कीच आपल्याला त्याचं फळ भेटतं, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तर फायनली आम्ही स्टॉपवर आलो होतो. तुम्हाला सगळ्यांना मी हा स्टॉप पण दाखवलेला आहे, जिथे की आम्हाला झाडेश्वरला बसायला यावं लागतं. रात्री आम्हाला अकरा वाजता ट्रॅव्हल्स होती, सगळं काही पॅकिंग वगैरे करून ठेवलेलं. त्यानंतर मग हे येणार होते, जेव्हा सामान घ्यायचं होतं तेव्हा मग आम्ही आणि पिल्लू तिकडेच थांबणार होते मम्मीकडं, कारण मग पुन्हा यायला जायला जवळ आणि जवळपास आम्हाला बारा तास लागतात शिर्डीला जाण्यासाठी इथून भरूचवरून. त्यामुळे मग आम्ही दोघं तिकडेच थांबणार होतो आणि पिल्लूचे बाबा फक्त मग सामान घेण्यासाठी येणार होते. खूप वेट केला आमची, तशी तर दहा सव्वा दहाची बस होती ट्रॅव्हल्स, ती डायरेक्ट साडे अकरा वाजता आली. एवढा वेळ बसलो आणि मग शेवटी ही नर्मदा नदी आहे आणि तिथला हा गोल्डन जो आहे फूल आहे, मी एका व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं तुमच्यासोबत. मग फायनली दर्शन वगैरे घेतलं आणि थोडंसं व्हिडिओ कॅप्चर केले. म्हणलं पुन्हा आपलं कधी येणं होतं इकडं, कधी येणं होतं की नाही होतं, त्यामुळे. आणि ह्या मेमरीज ज्या असतात ना नंतर बघितल्या ना मग खूप छान वाटतं. खूप छान आहे भरूच सिटी पण, म्हणजे गुजरात तसं बघायला गेलं ना खूप सुंदर आहे महाराष्ट्रापेक्षा तर डबलीने, म्हणजे त्याहीपेक्षा क्लीन आणि खूप म्हणजे फॅसिलिटी आहे तिकडं, खूप सुंदर आहे तिकडं. म्हणजे मला तर महाराष्ट्रापेक्षा गुजरातच जास्त आवडतं. तुम्ही म्हणाल काय बोलते तर त्यामुळे म्हणते. त्यानंतर मग सकाळ झाली, एवढी हाल झाली आमची, बस खराब झाली. पुन्हा मग तिचे म्हणजे रिपेअर करण्यासाठी तिथं थांबले, थोडा वेळ गेला. त्यानंतर त्यांचे पार्सल वगैरे होते. फायनली मग सकाळी आम्ही नाशिकमध्ये पोहोचतो. तसं तर आम्ही साडेनऊला पोहोचत असतो शिर्डीला, जवळपास आम्हाला अकरा वाजले आणि पिल्लूची पण मस्त छान झोप झाली होती. त्याची चालली ती बडबड की कुठे जायचं तुम्हाला ऐकवते मी तसं. तर फायनली मग आम्ही निघालो होतो चांगलं, म्हणजे सा आठ वाजले असेल आम्हाला नाशिकमध्येच. तर मग बसमध्ये बसलो वगैरे. तर ही अशी बस होती, तुम्हाला दाखवली नव्हती, म्हटलं चला दाखवूया. तर भरपूर लेट झालं होतं यावेळेस. पिल्लू पण म्हणजे झोपलेलाच होता. मी म्हटलं तुम्हाला थोडंसं मागे पुढे झालं माझ्याकडनं. तर मग आम्ही निघालो आणि आम्हाला जायला अकरा वाजले. मग डायरेक्ट वैजापूरला जाणार होतो, कारण म्हटलं पुन्हा यायचं वगैरे. तर मग वैजापूरवरनं मग मी पुन्हा मम्मीकडे येणार होते असं ठरलं होतं. तर असं कधी कधी ना एवढी हाल होती बसमध्ये जाण्याची का बस कधी.
मला घेऊन जायचं का आत्याला घेऊन जायचं? आपण दोघं जायचं आणि बाबाला बाबाला पण नाही न्यायचं. मग बाबा आणि तू आणि मी
तर आम्ही नाशिकमध्ये जवळपास साडेपाच सहाला होतो. तर तिथं थांबलो होतो तेव्हा मी शूट केलं होतं, थोडंसं मागे पुढे झालं. तर चहा वगैरे घेण्यासाठी थांबत असते बस, तर मग तिथं थांबलो होतो, चहा वगैरे घेतला. खूप वेळ झाला ह्यावेळेस, म्हणजे खूप म्हणजे खूपच लेट झालं. आम्ही जर अकराला बसलो तर कंप्लीट साडेआठ नऊ वाजेपर्यंत शिर्डीला पोहोचतो, पण यावेळेस डायरेक्ट साडेदहा अकरा वाजले होते शिर्डीला जाण्यासाठी. तर एवढं बोर होतं ना एवढ्या वेळ बसमध्ये बसायला, खूप कंटाळा येऊन जातो इतक्या वेळ बसायचं. जरी पण स्लीपर असली ना तरी पण एवढा कंटाळा येऊन जातो ना. फायनली आम्ही अकरा साडे अकरा वाजता इथं पोहोचलो. तर तुम्हाला माहीतच असेल शिर्डीला पोहोचलो, तुम्हाला माहीतच असेल हे शिर्डीचं बस स्टँड आहे. तर मग तिथं बसलो अकरा साडे अकरा वाजेपर्यंत. फायनली मग आम्हाला वैजापूरला जाण्यासाठी बस भेटली. इथं पण वेट करावं लागलं भरपूर वेळेस. एवढं बोर होऊन जातं ना रात्री निघाल्यानंतर. आणि त्यातले त्यात बसमध्ये तुम्ही गर्दी बघत असाल तर एवढी गर्दी होती ना तिकडे पण जाण्यासाठी की विचारूच नका. बसण्यासाठीही जागा नव्हती व्यवस्थित. तर असा छोटासा व्हिडिओ होता, थोडं मागे पुढे झालेलं आहे तेवढं तुम्ही समजून घ्या. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.